बघूयात पुढची बातमी. एक महत्त्वाची बातमी आहे खगोल प्रेमींसाठी. सरत्या वर्षात 21 डिसेंबरची म्हणजेच आजची रात्र ही आपल्यासाठी एक दुर्मिळ योग घेऊन आली आहे. गेल्या 400 वर्षात न दिसलेल्या एक आकाशीय घटना या रात्री घडणार आहे. तर रात्री 7:30, संध्याकाळी 7:30 ते रात्री 9:30 या दरम्यान पश्चिमेला आकाशात तेजस्वी आणि आपल्या सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह गुरु आणि शनी एकमेकांच्या अगदी जवळ येणार आहेत. हे दृश्य नुसत्या डोळ्यांनीही पाहता येणार आहे. पृथ्वीवर आज घडीला जिवंत असलेल्या कुणीही हे दृश्य पाहिलेलं नाही आणि यानंतर त्यासाठी 2080 सालची प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यामुळे निश्चितच हा अत्यंत दुर्मिळ असा योग आहे. अर्थात गुरु आणि शनी हे ग्रह जवळ येण्याची ही घटना दर 20 वर्षांनी घडत असते, पण यावेळी ते जितके एकमेकांच्या जवळ येत आहेत ते यापूर्वी 400 वर्षांपूर्वी घडलं होतं. या युतीला Great Conjunction असं देखील म्हटलं जातं आणि त्यामुळे हा योग खगोलप्रेमींसाठी निश्चितच आनंद देणारा असाच आहे. तर अवकाशात सध्या एक अविस्मरणीय अशी घटना घडत असल्याचं दिसतंय. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह गुरु आणि शनी एकमेकांच्या अगदी जवळ येणार आहेत आणि हीच अविस्मरणीय घटना वाशिम इथल्या खगोल अभ्यासक विशाल दवंडे या आपला हे जे खगोलप्रेमी आहेत त्यांनी आपल्या दुर्बिणीतून खगोलप्रेमींना दाखवत असून ते पाहण्यासाठी अनेक खगोलप्रेमी त्यांच्याकडे गर्दी करत आहेत. तसंच आज शनी आणि मंगळ तसंच गुरु या तिन्ही ग्रहांची युती होणार आहे आणि ही घटना 800 वर्षातून एकदाच घडणारी असल्यानं ही घटना खगोलप्रेमींना दाखवण्यात येण्यासाठी खास दुर्बीण जी आहे ती या ठिकाणी या दुर्बिणीची व्यवस्था जी आहे ती करण्यात आली आहे.